आज आपण तीन अक्षरी मराठी शब्द वाचन आणि लेखन या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत त्यातला हा पहिला भाग आहे तर चला मग ह्याला सुरुवात करूया पहिला शब्द आहे क म ळ कमळला कमाल, लोटस असंही म्हणतात क ड क मला वाटतंय हे जरा जाडच दिसतंय त्याच्यापेक्षा पेनचा वापरलेला बरा क ड क त्याच्यानंतर पुढचा ज म क द, म पहिले आपण कानामात्रा नसलेले घेऊया आणि मग पुढे पुढे तसं तसं वाढवत जाऊया ह्याच्यापासून सुरुवात करूया बिना कानामात्राच्या शब्दापासून ग व त तुम्हाला पण लिहायचं आहे माझ्या बरोबर ग व काही जण म्हणतात की लाईव या ताई लायू घ्या लायू घ्या तर बघूया एखादा अर्धा दिवसांनी मी एक पोस्ट करेल तर लाईवसाठी आणि तुम्हाला जर काही मराठीबद्दल विचारायचं असेल मराठीबद्दल काही अडचण असेल बऱ्याच जण व्हिडिओ पाहतात पण त्यांचे बऱ्याच काही अडचणी आहेत तर त्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याबद्दल चर्चा करूया तर मी एक लाईव्ह घेईल पण नेहमीच लाईव्ह घेणं मला जमणार नाही तर एखाद्या मध्ये आधी मी घेत जाईल तुम्हाला काही क्वेरीज असतील काही प्रश्न असतील तर तुम्ही मला तेव्हा विचारा पुढचं घेऊया ग ग न गगन म्हणजेच आभाळ नभ आकाश क ळ स, कळस म्हणजेच आपण म्हणतो ना मंदिराला जो कळस असतो क ळ स ख ड़ खडक जमिनीमध्ये जे खड खडक असो दगड असो त्याला खडक असं म्हणतात ग ज र गजर म्हणजेच आलाराम असंही म्हणतात आणि एखाद्या गोष्टीचा आपण उद्योग उद्योग करत असेल तर त्यालाही गजर असं म्हणतात ग र म को-ड-क क क ड क मी हळूहळू बोलते तुम्ही पण प्रयत्न करा आ, मी दोनदा बोलते तुम्ही पण माझ्या बरोबर न पाहता लिहिण्याचा प्रयत्न करा बरेच जण म्हणतात लिहिता येत नाही पाहून लिहिता येत न पाहता लिहिता येत नाही ठीक आहे मी अजून एकदा व्हिडिओ बनवेल याच्यावर कडक क, क म र च, प, चपळ आपण म्हणतो ना हे मूल खूप चपळ आहे ऍक्टिव्ह आहे चपळ पुढचा शब्द लिहूया ज ख म, मी हळूहळू बोलते त्यासाठी की तुम्हाला पण लिहिता यावं ज ख म ज व, ळ जवळ त पुढे न र म नरम नवस करतो आपण देवाला न व स नवस न ग र नगर, नगर म्हणजे एखादा प्रदेश असेल तर त्याला आपण नगर असं म्हणतो नगर हे गाव पण आहे जिल्हा पण आहे प क ड पकड अ ट क अटक अ म र अमर, अमर। अमर होणे किंवा अमर हे एक नाव पण आहे एका शब्दाचे दोन दोन अर्थ असतात तर मुलांना समजून सांगत याच्या वेळेस वेच। फ न स खूप सारे व्हिडिओ मला बनवायचे आहेत न नळाचा की न बाणाचा आणि भरपूर सारे पुन्हा मराठी जी आपली बाळाखडी आहे त्याचे इंग्लिश बाळाखडी भरपूर सारे व्हिडिओ पेंडिंग आहेत तर आता वॅकेशनमध्ये मी प्रयत्न करणार आहे डेली व्हिडिओ पोस्ट करायचा आणि तुम्हीही प्रयत्न करा की रोज आपला व्हिडिओ येईल तेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहत जा दगड लिहिले का आपण दगड द ग ड दगड व ज न वजन र म, न, रमन रमण हे एक नाव आहे र ब र, रबर रबर प्लांट पण असतो आणि आपल्या इरेझरला पण रबर म्हणतात दळण द ळ न दळण पदर, पदर साडीचा पदर बदक भ ज भजन, म ग र मगर, मगर। बघा ह्या पेजवर मी सगळे ज्याला काना मात्रा नाहीये असे शब्द घेते आहे जेणेकरून तुम्हाला लिहिताना इझी जाईल म र मग आणि हळूहळू बोलत आहे व चन वचन श प शपथ तुम्ही पण माझ्याबरोबर लिहिण्याची प्रॅक्टिस कर बरोबरीने लिहिलं मी जे बोलते तुम्ही ते तुम्ही ऐकायचे आणि ते लिहायचे प्रयत्न करायचाय प्रयत्न अर्थी परमेश्वर तुम्ही प्रयत्न करत राहा तुम्हाला नक्कीच एक दिवस येश येणार त मदत बघा आपण प्रयत्नच केले नाही तर आपल्याला येणार नाही आणि बऱ्याचदा असं होतं की प्रयत्न करूनही येत नाही तर आपण आपले प्रयत्न सोडायचे नाही प्रयत्न करत राहा येणार कोणतीही गोष्ट आपल्याला एक दोन तीन दिवसात येत नाही त्याच्यासाठी आपल्यालाही मेहनत ही घ्यावीच लागते आणि आपल्याला कोणतीही भाषा शिकायची आहे तर ती पूर्ण प्रयत्न करूनच शिका कोणतीही असू दे इंग्लिश असो मराठी असो आपले इंग्लिशची ही प्लेलिस्ट आता मी पुन्हा स्टार्ट करणार आहे व र न वर म ल आणि प्रत्येकाने एक वही बनवा जशी मी या वहीमध्ये लिहिते तशी तुम्हाला रोज एक वही मेंटेन करायची आहे एकच वही मेंटेन करायची आणि रोज त्या वहीमध्ये तुम्हाला हे लिहायचं आहे लिहिलं तरच येणार आहे पहिलं वाचता येत आहे तर वाचन येत नसेल तर पहिले वाचायला शिका वाचण्याचीही व्हिडिओ भरपूर आहे आणि वाचन व्यवस्थित येत असेल तर लिहिण्याचाही प्रयत्न करा ज्याला वाचता येतं त्याला लिहिताही येतच स र क स

अजब झालं अ ल ग अलग म्हणजेच वेगळे अलग वेगळे असंही म्हणतात सॉरी न य न, न नयन म्हणजेच नेत्र आपले डोळे त्याला नयन असंही म्हणतात समानार्थी शब्द ध र न धरण म्हणजेच डॅम न ग द, नगद न र म नरम म्हणजेच मऊ मौसुद नरम भ, र, त, भरत शत्रुघ्न भ र त ब ब न तुम्ही दोन अक्षरी मुलांची नावं मुलींची नावं तीही मुलांना लिहायला सांगू शकता किंवा तीन अक्षरी मुलांची मुलींची नावं तीही लिहायला सांगू शकता हा त्यानेही त्यांची प्रॅक्टिस होणार आहे प्रत्येक गोष्ट अशी शोधत राहायची की त्यातून काहीतरी आपण शिकू आता रस्त्याने जाताना मी लहानपणी काय करायची वेदांतला जेव्हा नर्सरीला असताना मी मराठी शिकवलं तेव्हा मी रस्त्याने जातानाही त्याला वाचायला लावायची मला कुठे मराठी दिसलं किंवा कोणत्या गाडीवर काही लिहिलं असेल तर मी त्याला ते वाचायला सांगायची आणि तुम्ही पण तोच प्रयत्न ठेवायचा की कुठेही तुम्हाला दिसलं कोणतीही लँग्वेज शिकताना मराठी असो इंग्लिश असो मुलांना वाचायला लावा वाचला वाचान तर वाचाल तुम्ही वाच वाचनच केलं नाही तर वाचताही येणार नाही तसंच लिखाणाचं आहे तुम्ही लिखाणच केलं नाही तर तुम्हाला लिहिता येणार नाही नुसतं जर येत नाही येत नाही बोलून होत नाही आणि मला माहितीये जरी तुम्ही प्रयत्न करत असाल तर कोणी राग मानू नका माझ्या बोलण्याचा पण प्रयत्न करत राहा येणारच स ड क सडक म्हणजेच काय रस्ता रस्त्याला सडक असंही म्हणतात ह हो र न ह हो र न ह र न हळद बघा आपण एवढे सारे शब्द घेतलेले आहे ऍक्च्युली मी सुरुवातीला स्केच पेननी लिहिलं पण ते थोडंसं जाडं येतंय तर कळणार नाही मी नक्की काय लिहिलंय त्यामुळे मी पुन्हा पेन्सिल पेनानेच सुरुवात केली लिहायला एका ताईने मला व्हाईट बोर्ड वापरा म्हणून सजेस्ट केलंय बघूया आता कसं जमत आहे मला जेव्हा जमेन तेव्हा मी नक्कीच व्हाईट बोर्ड घेईल व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद